सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल दुबईमध्ये झालेल्या भारत पाक सामन्याचा नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं जाहीर निषेध केलाय. माझा कुंकू माझा देश या घोषवाक्याखाली महिला आघाडीकडून अनोखं आंदोलन करत बीसीसीआयचे अध्यक्ष जय शाह आणि केंद्र सरकारवर रोष व्यक्त केलाय. नाशिकच्या ठिकठिकाणी आंदोलनकर्त्यांची गर्दी झालेली होती. महिलांनी परस्परांना कुंकू लावून पाकिस्तान विरोधी भावना व्यक्त केल्या. भारत माता की जय, हमारा सिंदूर हमारा देश आणि देशप्रेमावर सौदा नाही, शहीदांच्या रक्तावर बिर्याणीचे डाग चालणार नाही अशा घोषणा देत बीसीसीआयचे अध्यक्ष जय शहा यांच्या फोटोला जोडो मारत आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यात आलाय. तर हा सामना देशाच्या भावनांशी खेळणारा असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीकडून करण्यात आलाय.
मध्यवर्ती जिल्हा कार्यालयासमोर आज आम्ही सर्व shivsena महिला आघाडीच्या वतीने आज एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. हमारा देश हमारा सिंदूर. याचं कारण असं आहे, आम्ही शिवछत्रपतींच्या जिजाऊंच्या रणरागिणी आहोत आम्ही आणि या रणरागिणी केव्हा जाग्या होतात? जेव्हा हा सवाल सिंदूरवर येतो. हा सवाल सिंदूरवर काही दिवसापूर्वी आलेला असताना आपल्या दोन महिला भगिनींनी हे सिंदूर ऑपरेशन त्यांच्या अथक प्रयत्नानं यशस्वीरित्या पूर्णपणे पार पाडलं होतं. आणि आज ते सिंदूर ऑपरेशन करत असताना या मोदी सरकारने आम्हाला विचारणा केली होती की ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर, हर घर हर घर सिंदूर, हर घर सिंदूर. पण आज त्याचं काय? आज पुन्हा उठून तुम्ही त्यांच्याशीच क्रिकेटची मॅच खेळायला जाणार असेल, म्हणून या सरकारचा आज आम्ही धिक्कार करतो. कारण ही जी महिला आघाडी असो, या पूर्ण भारत मातेच्या ह्या ज्या लेकी आहे, ह्या लेकी सर्व गोष्टी सहन करू शकता, पण त्यांच्यावर आलेली सिंदूरवर आलेली आपत्ती या कधीच सहन करणार नाही, ही मुजोरी सहन केली जाणार नाही. म्हणून आज आम्ही महिला आघाडीने येथे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचा त्यांना इशारा पण दिलेला आहे. याचं उत्तर आम्हाला लवकरात लवकर त्यांनी द्यावं. धन्यवाद.
तरी देखील एकीकडे काल रात्री दुबईमध्ये भारत पाक सामना पार पडलाय, तर दुसरीकडे नाशिकमधील महिलांनी आणि नागरिकांनी माझा कुंकू माझा देश या घोषवाक्याखाली जाहीर निषेध करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. स्थानिक निषेधाची ही पार्श्वभूमी लक्षात घेता नागरिकांनी देशभक्तीची भावना जागवली आहे आणि प्रशासनाकडे संदेश पोहोचवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिक मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.